ते त्यांना हे वरून भेटलेलं आहे, त्याच्यामुळे पक्ष वाढवण्यासाठी ते काय समर्थ होऊ शकत नाही.
नेमकं काय वरून भेटलं होतं म्हणजे काय सहानुभूती पुन्हा एकदा दाखवली पक्षाने?
सहानुभूतीच आहे, राजू सातवची सहानुभूती आहे म्हणून त्यांना उमेदवारी दिलेली, का कामावर थोडी दिलेली? एवढे लोक सोडून गेले ना. आणि जनतेवरून येत येत असेल तर मग कशाला घेतली विधान परिषद?
जनतेतून येऊ शकत नाहीत का प्रज्ञा सातव?
विधान परिषद हे मायनॉरिटीची आहे, मायनॉरिटी येत नाही, मा- जातीवादी वातावरण झालेलं आहे. मायनॉरिटीसाठी, दलितासाठी हे जागा असते. मग एवढे यांचा वारसा आहे, एवढी मजबूती आहे, एवढा काम केलेलं आहे, तर मग कलमनुरीची जागा त्यांनी लढविली पाहिजे ना.
विधान परिषदेचे आमदार प्रज्ञा सातव यांनी हिंगोली लोकसभेमध्ये पक्षविरोधी काम केल्यामुळे त्यांच्यावर खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी आक्षेप व्यक्त केला होता आणि त्यांना विधानसभेची उमेदवारी देऊ नये अशी मागणी देखील त्यांनी काँग्रेस पक्षाचे अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचे सदस्य के सी वेणुगोपाल यांच्याकडे तक्रार देखील केली होती. तरी सुद्धा प्रज्ञा सातव यांना उमेदवारी मिळाली आणि त्या जिंकून देखील आल्या. आता आपल्यासोबत आहेत काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अब्दुल हफीज अब्दुल रहमान. दादा, प्रज्ञा सातव यांना उमेदवारी मिळाली आणि जिंकून देखील आल्या, आता काय तुमची भूमिका असणार आहे पुढची? स्वागत करणार आहात का त्यांचं?
नाही नाही, काँग्रेस पक्षाकडे बहुमत होता, सदतीस छत्तीस सदतीस आमदार काँग्रेस पक्षाचे होते आणि कोणालाही उमेदवारी दिलीवर ते निवडून येणारच होता, याच्यात काय दुमत नाही. कोणालाही निवडून उमेदवारी दिली तर ते विधान परिषदेवर निवडून येणार म्हणजे येणार होता.
दुसरा विषय असा आहे की तुम्हाला सुद्धा तुम्ही तुमचं बालपण बालपणापासून तुम्ही काँग्रेस पक्षामध्ये वाढलेले आहात, तुमचा युवक काँग्रेस मधून तुम्ही वाढलेले आहात, तुमचा विचार केला गेला नाहीये.
नाही, युवक युवक काँग्रेस
तुम्ही मागणी देखील केली होती, तुम्ही देखील तळ ठोकून होतात मुंबईमध्ये, तुमचा विचार केला गेला नाही.
नाही, माझा सोडून द्या, आम्ही पक्षाकडे अशी मागणी केली होती की लोकसभेची निवडणुका झाले आणि त्या लोकसभेमध्ये अठ्ठेचाळीस जागा होत्या आणि लोकशाही आघाडीचे अठ्ठावीस जागेवर उमेदवार होते, त्याच्यामध्ये एकही मुस्लिम उमेदवार दिलेला नाही होता आणि विधान परिषदचे हे दोन जागा आघाडीकर येणार होते, तो दोन्ही मायनॉरिटी अल्पसंख्याकाला द्यायला पाहिजे होतं, आघाडीच्या लोकांना द्यायला पाहिजे होते, काँग्रेसने द्यायला पाहिजे होतं, शिवसेनेला द्यायला पाहिजे होतं, राष्ट्रवादीने द्यायला पाहिजे. दोन माणसा, दोन उमेदवार, दोन विधान परिषदवर, एक काँग्रेसकडून आणि एक शिवसेना उद्धव ठाकरे साहेब यांच्या गटाकडून, ते शरद पवार राष्ट्रवादीचे यांच्या गटाकडून, असे दोन उमेदवार हे मायनॉरिटीचे द्यायला पाहिजे होते. कारण अठ्ठावीस जागे जागेवर आम्ही आणि त्याच्यामध्ये तीस जागा असे आहे की जे मायनॉरिटीचे मतांनी निवडून आलेले. मराठवाड्यामध्ये सात पैकी सहा जागा हे आघाडीचे आलेले आहे आणि याच्या मराठवाड्यामध्ये तेवीस टक्के चोवीस टक्के मुस्लिम मायनॉरिटी मतदारसंघ मतदार आहे आणि त्यांनी शंभर टक्के मतदान ऐंशी पंच्याऐंशी टक्केवर गेला आणि ते आघाडीबरोबर आल्यामुळे काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादीचे एवढे जागा महाराष्ट्रात निवडून आलेले. विधान परिषदेवर हे मायनॉरिटीचेच लोकांना संधी द्यायला पाहिजे होती आणि लोकसभेमध्ये एस सी मागासवर्गीयाचे रिझर्वेशन होते, ते सगळे सात आठ लोक रिझर्वेशनच्या जागेवर निवडून आलेले आहेत. त्याच्यामुळे मुस्लिमला हे संधी द्यायलाच पाहिजे होती आणि विधान परिषदेमध्ये आता मुस्लिम एकही आमदार नाही आणि हे देश स्वतंत्र झाल्यापासून या पहिलीच घटना अशी आहे की मुस्लिमाला त्या विधान परिषदेवर सदस्य महाराष्ट्राचे नाही. आपला महाराष्ट्र पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र आहे, सर्व जाती धर्माच्या लोकाला घेऊन विकास करणारा हे महाराष्ट्र आहे. त्याच्यामध्ये मुस्लिम प्रतिनिधी हे पाहिजे होता. मी नाही, कोणी मराठवाड्यातून नवीन चेहरा द्यायला पाहिजे होता.
बरं, आता विधानसभेच्या निवडणुका तोंडावर आहेत आणि असं काँग्रेस विधान परिषदेच्या आमदार प्रज्ञा सातव यांना काँग्रेसने उमेदवारी दिली आणि त्या जिंकून देखील आल्या. आता लोकसभेमध्ये वातावरण काय असणार आहे, हिंगोली जिल्ह्यामध्ये वातावरण काय असणार आहे काँग्रेसचं? तुम्ही स्वीकार करणार आहात का त्यांचा किंवा त्यांच्यासोबत काम करणार आहात का?
हे सगळे काँग्रेस कार्यकर्त्याचा मत घेऊन आम्ही ते सगळा विचार करणार आहे. वरिष्ठ नेते महाराष्ट्राचे असू द्या, दिल्लीचे असू द्या, हे सर्वांची भेट घेऊन आम्ही निर्णय घेणार आहे काँग्रेस बरोबर राहायचे की नाही राहायचे. कारण ही जागा जी मायनॉरिटीची होती, सगळ्याला अशी होप होती की हे मायनॉरिटीकडे राहील आणि दुसरे उमेदवाराने काँग्रेसचे ज्येष्ठ कार्यकर्ते माणिकराव ठाकरे साहेब, प्राचार्य प्राध्यापक प्रकाश सोनवणे सर, सचिन सावंत यांनी सुद्धा उमेदवारी मागितली होती. लेकिन पक्षाने ठरविले होतं की महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसने की मायनॉरिटीने द्या द्यायला पाहिजे ही जागा. त्यांनी उमेदवारी आपली मागे घेतली. ते म्हणले ठीक आहे, मायनॉरिटीला द्या, मायनॉरिटीला द्यायला पाहिजे. प्रज्ञाताई सातव यांनी माघार घेतली नाही आणि इमोशनल करून हे उमेदवारी त्यांनी राहुल गांधी, सोनिया गांधीकडून आणली. ज्या आष्टीकर साहेबांनी लोकसभेमध्ये या प्रज्ञाताईने विरोधात काम केले, त्याची कंप्लेंट केली, तरीसुद्धा त्यांना उमेदवारी देऊन एक काँग्रेसने मायनॉरिटीवर अन्याय केलेला आहे आणि आम्ही ते त्यांना स्वीकारणार नाही. आम्ही पक्षाकडे आधी न्याय मागणार आहे. न्याय दिला तो पक्षामध्ये राहिला, तो पक्ष सोडून देणार.
त्यांना उमेदवारी दिल्यामुळे तुम्ही सुद्धा राजीनामा दिला नाना पटोले यांकडे. काही
राजीनामा दिलेला आहे आणि राजीनाम्यावर मी ठाम आहे. नाना पटोलेने माझा राजीनामा मंजूर केला नाही. ते म्हणले बारा तारीखच्या नंतर या विषयावर बोलू. त्याच्यानंतर बारा तारीख आज झालेली आहे, निकाल बी लागलेला आहे. त्याच्यानंतर त्यांच्याबरोबर चर्चा करू. दिल्लीचे लोकांना नेत्याला राहुल गांधीला भेटणार आहे, सोनिया गांधीलाही भेटणार आहे, महाराष्ट्राच्या अमित देशमुखला भेटणार आहे.
जे काही नेते आहे जे निर्णय घेऊ शकतात, हे जर न्याय देत असेल तो त्यांच्याबरोबर राहायचं, नाही तो कशाला राहायचं.
आता अलायन्समध्ये महाविकास आघाडीमध्ये खासदार नागेश पाटील आष्टीकर आहेत, त्यांनी पहिल्यांदा विरोध दर्शवला होता प्रज्ञा सातव यांना. आणि आता कसं तुमची मीटिंग वगैरे काही बोलणं झाले का की अलायन्स?
त्याचे नाही नाही आष्टीकर साहेबांनी विरोध केला आणि त्यांनी पत्र लेखी त्याच्या विरोधात कंप्लेंट केली आहे, तरी सुद्धा पक्षाने उमेदवारी दिली त्यांना. ते आता पक्ष कराल निर्णय काय करणार.
अशी चर्चा देखील आहे की आता प्रज्ञा सातव यांना दुसऱ्यांदा उमेदवारी मिळाली आणि अडीच वर्ष पहिल्यांदा उमेदवारी मिळाली. काय काँग्रेस वाढली हिंगोली जिल्ह्यामध्ये अडीच वर्षाच्या काळामध्ये आणि आता काय वाढेल पुढे पाच वर्षाच्या काळामध्ये?
गेले दोन अडीच वर्षापासून प्रज्ञाताई हे विधान परिषदेवर काम करत आहे आणि दोन अडीच वर्षामध्ये जिल्ह्यामध्ये जे काँग्रेसची दुर्दशा झालेली आहे. काँग्रेस हिंगोली जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बोंडारे साहेब हे पक्ष सोडून गेलेले आहे. दुसरे कलमनुरीचे माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे हे सुद्धा पक्ष सोडून शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. आणि जिल्हा परिषदचे सात आठ जिल्हा परिषद सदस्य पक्ष सोडून गेलेले आहे, नगरसेवक सात आठ सोडून गेलेले आहे, तीन चार कलमनुरीचे माजी नगराध्यक्ष यांनी पक्षात सोडून गेलेले आहे. पक्ष वाढला की पक्ष संपला आता त्यांनाच माहिती आहे. मला वाटत नाही की पक्षा पक्षासाठी ते काम करतील म्हणून. पक्षासाठी काम करणारा माणूस ते खाली खालून यावं लागते, जमिनीतून काम करावं लागते. त्यांना हे वरून भेटलेलं आहे, त्याच्यामुळे पक्ष वाढवण्यासाठी ते काय समर्थ होऊ शकत नाही.
नेमकं काय वरून भेटलं होतं म्हणजे काय सहानुभूती पुन्हा एकदा दाखवली पक्षाने?
सहानुभूतीच आहे, राजू सातवची सहानुभूती आहे म्हणून त्यांना उमेदवारी दिलेली, का कामावर थोडी दिलेली. एवढे लोक सोडून गेले ना. आणि जनतेवरून येत येत असेल तर मग कशाला घेतली विधान परिषद?
जनतेतून येऊ शकत नाहीत का प्रज्ञा सातव?
विधान परिषद हे मायनॉरिटीची आहे, मायनॉरिटी येत नाही, जातीवादी वातावरण झालेलं आहे. मायनॉरिटीसाठी दलितासाठी हे जागा असते. मग एवढे यांचा वारसा आहे, एवढी मजबूती आहे, एवढा काम केलेलं आहे, तर मग कलमनुरीची जागा त्यांनी लढविली पाहिजे ना, नाही का? येत नाही म्हणून ते हे विधान परिषद घेतली त्यांनी.
अशी चर्चा देखील आहे की स्वर्गीय राजीव सातव यांनी तुमची नियुक्ती केली गेली होती प्रदेश सरचिटणीस पदावर महाराष्ट्र काँग्रेसच्या. नेमकं काय तथ्य आहे याच्यामध्ये?
प्रदेश काँग्रेसवर मी याच्या अगोदर बी चिटणीस म्हणून अशोकराव चव्हाण यांचे जेव्हा अध्यक्ष होते त्यांनी माझी नियुक्ती केली होती. त्याच्यानंतर बाळासाहेब थोरात झाले, त्यांनी माझी सरचिटणीस पदी नियुक्ती केली. आणि प्रदेशवर घ्या, कोणते संघटनाकारवर घ्या, मी सेवादलमध्ये काम केले, युथ काँग्रेसमध्ये काम केले, एन एस आयमध्ये काम केले, जिल्हा काँग्रेस कमिटीचा सरचिटणीस होतो. सगळे पक्षाचे सगळे जे पद आहे ते सगळे पदावर मी काम केलेलं आहे. आणि मग असा सुरुवातीपासून आत्तापर्यंत कोणाला सांगितले नाही की मला ह्या पदावर घ्या संघटनेची. मी काम करतो हे पक्षाला माहीत आहे म्हणून माझी नियुक्ती करतो. राजू सातव नेते होते, त्यांनी जिल्ह्यामधून कोणाला घ्यायचे त्यांना विचारल्याशिवाय घेता येत नाही. त्यांनी पत्र दिला होता, राजू सातवने मनाने दिला होता आणि राजू सातवला जिल्ह्याचा अध्यक्ष करण्यासाठी मी शिफारस केली होती. जिल्ह्याचे अध्यक्ष झाले म्हणून ते प्रदेश अध्यक्ष झाले. राजू सातवने मा-, माझी शिफारस केली असेल तर ते ठीक आहे. माझा राजू सातव असू द्या की रजनी सातव असू द्या, यांच्यासाठी मी काय केलेले आहे सगळे जिल्ह्याला माहिती. ते राष्ट्रवादीमध्ये गेले होते रजनी सातव, त्यांना इकडे येऊन मी जिल्हा काँग्रेस कमिटीचा त्यांना अध्यक्ष केले. अध्यक्ष केले म्हणून राजू सातव एवढे मोठे झाले. आणि अशोक चव्हाणला, राजू सातवला खासदार म्हणून अशोक चव्हाणला त्यांचा माइंड तयार करण्यामध्ये माझा सिंहाचा वाटा होता. नाही तो अशोक चव्हाण तो राजू सातवच्या विरोधात होते. आणि अशोक चव्हाणने जर विरोधात विरोध केला असता तर राजू सातव खासदारच झाले नसते.
विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणावर आपण पाहतो की काँग्रेसचं मतदान हे आमदारांनी फुट फोडलेलं आहे, फुटलेलं आहे, काय वाटतंय असं?
ते काँग्रेसचे मत फुटलेले आहे. अं, नाना पटोलेने सुद्धा हे जाहीर सांगितले की आठ आमचे मत फुटलेले आहे, कोण फुटले याची चौकशी करू. ते आता कोण फुटले हे सांगता येत नाही, ते गुप्त मतदान होता है की नाही. लेकिन आष्टीकरने तो प्रज्ञाताई सातव यांनी विरोधात काम केले म्हणून पत्र दिले, मग त्याच्यावर काय कारवाई करणार?
नाही, नाना पटोले म्हणले सुद्धा नाही, नाना पटोले म्हणले होते की त्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल, पण त्यांना आता उमेदवारी देऊनच आमदार करण्यात आले.
पटोल्याच विचारावं लागेल. ते आता वरच्या लेवलचा विषय आहे, ते निर्णय घेतील ते.
आपण पाहू शकतो हे होते काँग्रेस प्रदेश सरचिटणीस अब्दुल हाफिज अब्दुल रहमान, ज्यांनी विधान परिषदेचे आमदार प्रज्ञा सातव यांना उमेदवारी मिळाल्यामुळे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्याकडे राजीनामा सुपूर्द केलाय. आणि येणाऱ्या काळात आपल्याला पाहावं लागेल की काँग्रेस पक्षामध्ये विधान परिषदेचे आमदार प्रज्ञा सातव या एकजुटीनं या काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांसोबत दिसणार का? दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Hingoli.